धरा गणपती.
गणपती धरा. दादा उचलू नको, दादा उचलू नको. ही बैलगाडी गणपती बाप्पा नदीपर्यंत नेण्यासाठी आम्ही नेत आहोत. मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत करत आहे. मंडळी आज अनंत चतुर्थी आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आणि गणपती बाप्पाक नेऊ ना आम्ही हे बघा बैलगाडी आणला बौद्धवाडीत ना. ही बैलगाडी गणपती बाप्पाक नदीपर्यंत नेण्यासाठी आम्ही नेत आहोत. आधी बघू कवी वजन तेवढा बसात काय, त्याच्यानंतरच वापरतला. चला तर मंडळी आजचा व्हिडिओ मी इथून स्टार्ट करतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. इथे झोपलो. घराकडे सगळीजण ना गणपती बाप्पाचे आवडते मोदक बनवतात. ते ह्याचे बनवणार होतास ना?
नाही ते नाही, ह्या चिखलाला घ्यायचे रोज शंकर करणार ते मध्ये. बरोबर. कधी आता मी एका दिवशी बोलवायला गेली.
बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर ना प्रसाद म्हणून हे लाहे पण दिले जातात.
टाकलं मोबाईलवर
त्यांना म्हणा झालंय आमचं करून.
नाही असा करता हे बघ, आम्ही स्वतः काढला.
तुम्ही काढला असता बोलवायचा होता माका, मी केला असता व्हिडिओ.
मग रात्री तू काही नाही होतच ना.
चला सुरुवात करा.
थांब थांब, ढोल ढोल आले, ढोल आले.
तुझा.
हम्म. मागा जा. हे काय करतास?
हे झाला रामा, किती पूजा करत.
पूजा झाली काय? मंडळाने फटाकडे आणल्या. वा, मंडळ सुधर.
नाही आम्ही घेतो हे होतो काय काय रे?
हे काय होय?
असं पाया पडताना तरी कर.
हा पड पड, पाया पड.
असं पाया पडताना करा, पाया पडताना करा असं.
हा हम्म. डोक्यात एक.
गणपती बाप्पा
मोरया.
लवकर.
चल चाल,
वर जा वर.
पुढे जा, लांब जा. मोरया. एकान धरा, एकान धरा, पाठी धरा. हा
वर्गणी देऊ काय दुकानाला
त्यासाठी त्यासाठी जा, त्यासाठी जा. धरा फक्त, हात लावा.
पुढे बघ.
दत्त्या वडणारे बरोबर हळू नाही दत्त्या, घाई नाही.
हळू गणपती बाप्पा.
लवकर. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोर बाजू गो.
माका तर व्हिडिओ मध्ये घेतो ना तू बघ.
<laughs>
ए, धरा गणपती.
गणपती धरा. दादा उचलू नको, दादा उचलू नको, खाली कर, सरळ चल, खाली नको ठेवू.
लवकर. हा चला.
चल थांब गो. असा म्हण. गणेश मेस्त्रींच्या राजाचा. हा गणेश मेस्त्रींच्या राजाचा. हा हळू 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 आण, हळू. मग
भाऊ काका तू पाठवून हात लाव ना.
काय मोर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. माहिती थांबा, आधी नको ओढू, आधी धरता आम्ही.
हे कसं कसं टाकतो काकांना उचलत नाही.
धर हा, घट धर हा बाबू. असंच ना, असंच जाऊन देत ना.
ए गाडी ऐकू नको.
हा बघ अजून जरा जाऊन दे.
हे अजून पुढे जाऊन देत.
जरा जरा जाऊन जरा जाऊन जरा जाऊन जाऊन द्या. हा बस सोड बस.
ठेवलं काय बरोबर?
नाही डुलता डुलता.
अरे नाही.
बापा इकडे तुझ्या हय आडात नाही हा. अरे नाही आडत नसू नाही कसं येतो बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे.
नाही ना डुलणार ते.
जरा कडे घे, कडे घेतो.
थांब, थांब.
होय मंगल मूर्ती.
ते जरा वरती कर, वरती कर.
जेवले ना जेवले ना, आवाज कोणाचाच नाही.
बस.
बघितलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सुतारांचा राजा, सुतारांचा राजा. माझ्या पाटणा काय काढतो व्हिडिओ, फुटला काढ.
अकडे राव जायला अकडे या बाजूक राव गणपती राव पुढे. गणपती बाप्पा हे पप्पा आकडे उजव्या हाताकडे नको, डाव्या हाताकडे राहू.
मंगल मूर्ती.
पप्पा आता वरती ढकलून धर.
बापया थांब जरा खय.
धरलेला पप्पा फक्त ढकलून धर अकडे.
हे दुसऱ्यांच्या धरूक लागलेलं.
खड्डे खड्डे बघा तर आता हळू चला.
मोरया.
हळू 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 घे पप्पा, हळू हळू.
हळूहळू.
पप्पा जरा थांबलंस तरी त्याला थैली गर्दी कमी होते थोडी.
उचलून घाला, उचलून घ्या पुढे.
टीका सरळ सरळ घ्यावा.
बाबा गणपती बाप्पा या वर्षाचा वार्षिक केलेला आता मान्य करून घे. असल्या लेखा परिवार सुख आनंदामध्ये अशी सेवा चाकरी आपली करू. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे आता एक कारण आहे, गेल्या वर्षी माझ्याकडे माझी नात बरी नव्हती, हॉस्पिटलात होती, तिचा एक गोंधळ होत होता, चांगले झाले तर नवस आपला फेडतो आहे. बाबा गणपती बाप्पा गेल्या वर्षी माझी नात बरी बरी नव्हती, हॉस्पिटलला होती, ती आता तिची ठणठणी आहे, तरी पण तिला तिची देऊन तिच्या पायाकडून सांभाळ कर. तुझ्या नवस आपलं ठेवलं तर नवसाला पा. बाबा गणपती बाप्पा गेलेला बाबूच्या मुलाची तब्येत बरी तुझ्या पुढे गेल्या वर्षी नवस बोलवला, तो नवस करला, तो मान्य करून घे. असल्या लेकरांचा या नवसाला पाव आणि
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. याकडे बघ, याकडे बघ, याकडे बघ, थांब. तू आता काय कर माहिती नंतर.
मोरया. मोरया.
मंडळी, आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन तर झाला, आता सगळीकडे प्रसाद घेतात.
चला ये, चला बाय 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 बाबा, चला Good night.
Bye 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 bye.
चला असेच वर्ष पुढच्या वर्षी या सेवा चाकरी गणपतीची करून जावा.
चला प्रसादी खाऊया.
मुंबईला वगैरे सगळे आले आज लहान बाळ सगळ्यांच्या सुख समोर आनंदमय ठेवा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. पेढा कोणाला पाहिजे? पेढा
माका माका माका.
आपला पाठ कुठे आहे?
चल.